ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
वादळ वाऱ्यामध्ये झाड वीज वाहक तारांवरती पडलं होतं, त्यामुळे संगमनेर खुर्द आणि परिसरामधील वीज पुरवठा हा खंडित झाला होता. म्हणून संगमनेर खुर्द येथील प्रवरा नदी पुलावरती पाण्याच्या टँकरची लांबच लांब रांग लागली होती. ही माहिती आमदार अमोल खताळ यांना समजताच त्यांनी तात्काळ महावितरणच्या अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आणि त्यानंतर काही वेळातच वीज पुरवठा सुरळीत झाला आणि उभे असलेले पाण्याचे टँकर भरून टंचाईग्रस्त गावांना मार्गस्थ देखील झालेत. संगमनेर पंचायत समितीच्या वतीनं तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांना संगमनेर खुर्दच्या शासकीय विहिरीवरनं पिण्याच्या पाण्याचे टँकर भरून पाठवले जात आहेत. सध्या सर्वत्र वादळ वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. रविवारी संध्याकाळी झालेल्या वादळ वाऱ्यामुळे झाड उन्मळून वीज वाहक तारांवरती पडलं होतं, त्यामुळे वीज वाहक तारा तुटल्या होत्या. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महावितरणनं या परिसरामधील वीज पुरवठा खंडित देखील केला होता. वीज पुरवठा खंडित असल्यामुळे संगमनेर खुर्दच्या शासकीय विहिरीवरती पाण्याचे टँकर भरले गेले नाही. त्यामुळे संगमनेर खुर्द येथील प्रवरा नदीच्या छोट्या पुलावरती टँकरच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या आणि ही माहिती आमदार अमोल खताळ यांना समजली. मात्र ते अहिल्यानगर इथे एका बैठकीसाठी गेले होते, त्यामुळे त्यांनी तात्काळ बंधू राहुल खताळ यांना संगमनेर खुर्द या ठिकाणी पाठवलं. खताळ यांनी संगमनेर खुर्दच्या शासकीय विहिरीवरती जाऊन टँकर का उभे राहिले आहेत याची माहिती घेतली. यावेळी झाड पडलं आहे, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे अशी माहिती मिळाली. त्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीवरनं माहिती देत वीज पुरवठा सुरळीत करा आणि पाण्याचा टँकर भरण्याची व्यवस्था करा असं सांगितलं. त्यानंतर अवघ्या पाच ते दहा मिनिटातच वीज पुरवठा सुरळीत झालाय आणि एकामागे एक पाण्याचे टँकर भरून टंचाईग्रस्त गावांकडे मार्गस्थ देखील झालेत. शावी शेख, सी चोवीस तास, Sangamner. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.